पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी. पुढचे तीन दिवस विदर्भ मराठवाड्यात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह गारपीट होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. सध्या ज्वारी, गहू, हरभरा इत्यादी पिके वादळी गारपिटीने प्रचंड नुकसान होत असून एकवीस मार्चपर्यंत राज्यात पावसाचा मुक्काम कायम राहील असे हवामान विभागाकडून म्हटले आहे. आपण महत्त्वाची बातमी पाहतोय. आज रात्री विदर्भातील नागपूर, अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यात गारपिटीचा इशारा आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, वर्धा, अकोला, वाशिम, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.